नमस्कार, मी omkarg Ganbote आज आपणासमोर कोरोना नंतरचे नैराश्य हा विषय मांडू इच्छितो. जिथे संपला आनंद तिथे अवतरले नैराश्य, पाहता पाहता झाले फुलबागेचे वाळवंटी दृश्य. विज्ञान आणि तंत्रज्ञानाची क्रांती ज्या शतकात सर्वोच्च पातळीला पोहोचली त्याच युगात आज कोरोना महामारीने थैमान घातले आहे. आज उद्भवलेली ही परिस्थिती ही भविष्याच्या अंधारमय मनाची नि समाजाच्या नैराश्याची नांदी तर नाही ना, हा विचार करावा लागेल. समाज, आरोग्य नि शिक्षण या मूलभूत घटकांवरच या कोरोनाने घात केला, पण याचे पडसाद हे विचार आणि मन यांच्यावर उमटत आहे. यशाच्या शिखरावर जात असताना कोरोना रूपी स्पीड ब्रेकरने नैराश्याच्या भावनेला जणू पुनर्जन्मच दिला आहे. प्रदूषणाने वातावरणाचा श्वास कोंडणारा मनुष्य आज स्वतःच्याच मनात गुदमरत आहे. आपल्या बुद्धी चातुर्याच्या जोरावर मनुष्य यावर नक्कीच मात करेल यात शंकाच नाही. मात्र यामुळे उद्भवलेली ही परिस्थिती नि याची व्याप्ती ही माणसाचा भविष्यकाळही व्यापेल हा वास्तव आपण स्वीकारायला हवे. कोरोना नंतर स्पर्धा, वेग आणि जीवनचक्र यामध्ये अंतर ठेवणे ही गरज बनेल. ही जर ही दो गज की दुरी आपण ठेवली नाही तर कोरोनापेक्षा महाभयंकर असे नैराश्य आपला घात करेल. जर वेग, मर्यादा आणि सर्वात महत्वाचा हा आत्मविश्वास, हा तीन पदरी मास्क आपण लावला नाही तर या जीवनाच्या शेवटाचीच नांदी सुरू होईल. बघा, एक प्रकारे स्वतःला नृपश्रेष्ठ म्हणवणाऱ्या मनुष्याच्या अहंकाराला हे निसर्गाचे उत्तर असावे. खरोखरच या निसर्गाला अभूतपूर्व पद्धतीने जोपासणारे आपण कोण जाणे कधी या भावनेलाच संपवायला निघालो. बघा, अवस्था ही कशा अशा हरवण्या आपल्या सर्व ईशा, हाताळू कसे या क्लेशा, पण मना शरीराची होई दशा. कोरोना नंतर येणाऱ्या परिणामांना आपल्याला बुद्धी, शक्ती आणि चेतना यांच्या माध्यमातून सामोरे जावेच लागेल. कोरोना नंतर नैराश्याची लाट येईल, आत्मविश्वास लोप पावेल, संघर्ष पुनर्जन्म घेईल. परंतु ज्या पद्धतीने सोहळ्यामध्ये, संस्कृतीमध्ये आणि अडचणींमध्ये आपण एकत्र येऊन त्याला साथ देतो, त्यावर मात करतो, त्याच आणि त्याच पद्धतीचा अवलंब आपल्याला याही वेळेस करावा लागेल. नव्या प्रेरणेचे, नव्या उत्साहाचे आणि नव्या जोशाचे कमळ हे या नैराश्यरूपी चिखलातून फुलवावेच लागेल.
गुन्हेगारी, गरिबी नि दुरावस्था याला माणुसकी, धैर्य नि उत्साह यांच्या माध्यमातून यावर मात करावी लागेल. आत्महत्येच्या चक्रव्यूहात अलगद जाणाऱ्यांना आपल्याला या जीवनाचे मोल पटवून द्यावे लागेल. स्वातंत्र्योत्तर काळात खेड्यांकडे चला हा विचार आज पुन्हा एकदा नव्याने जन्म घेतोय. स्थलांतरितांच्या या वेदनेची झळ आपल्याला कोरोनानंतर समजेलच, पण यामुळे शहरी अर्थव्यवस्थांचे मात्र खच्चीकरण होईल. त्याच पद्धतीने शिक्षणासाठी बाहेर पडणे हे अभूतपूर्व कार्य करण्यासाठी जीवनाला एक नवी दिशा देण्यासारखे होईल. यातूनच भीती नावाचा मोठा दानव जन्म घेईल. परंतु उत्तम उत्साह नि संघर्ष यामध्ये बहरलेले मन मात्र यास अपवाद ठरेल. नव्या उमेदीने, नव्या जोशाने बाहेर पडणारा युवक तरुण हा नव्या संकल्पनांचा आधारस्तंभ असेल. नव्या मातीतून उगवणाऱ्या नव्या अंकुराप्रमाणे हा मनुष्य हा नव्या कल्पनांचा एक आगळा वेगळा रूप घेतलेला एक महान असा व्यक्ती बनेल. त्याच पद्धतीने स्वयंप्रेरणा या मूल्याचा देखील विस्तार होईल. देहाची तिजोरी सांभाळणारी अर्थव्यवस्था ही मुळासकट बदलेल आणि यातूनच नैराश्य आपण पायदळी तुडवू शकू. म्हणतात ना की विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. या विचारांचा पगडा हे जीवन धारण करेल. समाजाचा, शिक्षणाचा आणि सामाजिक बांधिलकीचा दोर हा कशा पद्धतीने नैराश्यावर मात करेल यावर आपल्याला आता विचार करावाच लागेल. आणि जर हे शक्य झाले तर आनंदाचे वारे पुन्हा एकदा नैराश्याच्या भावनेला दूर पाठवतील. थोडा वेळ घरी राहू, थोडा वेळ मास्क लावू, थोडाच वेळ अंतर ठेवू आणि नव्या युगाचा, नव्या संकल्पनांचा एक वटवृक्ष उभारण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.